जनतेचे आशिर्वाद हेच आमची ताकद - जितूसेठ सुळ. भाजपाच्या विजयासाठी प्रभाग 1 व 2 मधील जनता एकवटली. शेगाव: लोकहिताचे कामे केल्याने प्रभाग 1 व 2 मधील जनतेचा विश्वास संपादन झाला आहे. त्यामुळेच मागील नगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेने रेल्वे गेटापलीकडे चारही कमळ निवडून दिले होते. त्यांचा आशीर्वादाच्या भरोशावर आतापर्यंत सतत जनतेच्या सेवेत राहून विकास कामे केली आहेत. त्यामुळे जनतेचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत आणि हेच आशीर्वाद आमच्यासाठी ताकद असल्याचे प्रतिपादन जितूसेठ सुळ यांनी केले आहे. रेल्वे गेट पलीकडे असलेल्या प्रभाग क्रमांक 1 व 2च्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली प्रमोद सुळ व विनोद मसने, सचिन ढमाळ तसेच पूजा खानापुरे ह्या चारही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी सर्व जनता एकवटली असून त्यांच्या जितूसेठ यांच्या मार्गदर्शनाखाली दणक्यात विजयाचा मार्ग सुखकर करीत आहेत. त्यामुळे प्रभाग 1 व 2 मध्ये पुन्हा एकदा कमळ फुलणार आहे. तसेच नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये भाजपचा उमेदवार सौ वैशाली प्रमोद सुळ तसेच विनोद अशोकराव मसने यांच्या समर्थनार्थ महिला व नागरिकांनी उभारलेली घरोघरी प्रचार प्रभाग 2 मध्ये चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे. गल्लीनिहाय प्रभागात महिलांचा प्रचंड उत्साह व नागरिकांचा उत्साह लोकाभिमुख आहे. विकास हा नारा भाजपही एक असा न्यारा असा नारा सर्व प्रभागात घुमत होता. यावेळी महिला व ज्येष्ठ नागरिक यांचा उत्साह, उमेदवारांचे पत्रक देणे, भाजपची कामगिरी सांगणे आणि मतदारांशी थेट संवाद साधणे यामुळे वातावरण भारावून गेले होते. गृहिणी, कॉलेज तरुणी सर्वांनी दारात येऊन भाजपा उमेदवारांना आशीर्वाद दिला व प्रभागातील उमेदवार सौ वैशाली प्रमोद सुळ व विनोद मसने जनसामान्यांच्या चालणारा चेहरा असून सत्यनिष्ठ आणि सेवाभावी प्रतिमा, पाणीपुरवठा, रस्ते, गटार, स्वच्छता या सर्व समस्यांसाठी त्यांनी केलेली सातत्यपूर्ण पाठपुरावा प्रभागात प्रशंसेचा विषय ठरला आहे. घरोघरी प्रचारात महिलांनी सौ वैशाली प्रमोद सुळ व विनोद मसने यांचे स्वागत केले. दोन्ही उमेदवारांनी मांडलेली ठोस उपाय योजना मतदारांवर मोठा प्रभाव पाडत आहे.